लाडक्या बहिणींची संख्या नव्वद टक्के आहे. अरे पूर्वी सभेला आपण टाइम वेळ बघितला तर स्वयंपाक करायचा आहे, पाणी भरायचं आहे, आता काही सांगत नाहीत, सगळ्या सभेला झाडून येतात. याबद्दल लाडक्या भावाच्या वतीने तुमचं मनापासून स्वागत. आणि मी हेही सांगतो, ज्या उमेदवारांच्या पाठीशी ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. आणि म्हणून मी बघितलं विधानसभेमध्ये अशाच लाडक्या बहिणींचा मोहोळ पाहिलं, नगर परिषदेमध्ये मोहोळ पाहिलं, आणि नगर परिषद देखील काही लोक म्हणत होते शिवसेना ठाण्यापुरती आहे, पण शिवसेना चांदा ते बांदा पर्यंत पसरले आणि बासष्ट नगराध्यक्ष शिवसेनेचे निवडून आले, इतिहास झाला. विधानसभेत देखील ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा आपण जिंकला. आणि म्हणून तोच पुन्हा इतिहास महापालिकेत घडवायचा आहे ना आपल्याला. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये पुन्हा इतिहास घडवायसाठी आज तुम्ही इकडे एकत्र आलेला आहात. मी कामामध्ये जात नाही, खासदारांनी कामाचं सांगितलंय काय काय केलेलं आहे, आणि शिवसेना काम करणारी आहे. मी मुख्यमंत्री असताना किती निधी दिला तो मी तोंडून सांगत नाही, मी ह्या हाताने दिलेलं या हाताला सांगत नाही, परंतु कल्याण लोकसभेमध्ये शेकडो हजारो कोटींचा निधी लोककल्याणासाठी, विकास कल्याणासाठी आला, याचा आनंद मला आहे, याचं समाधान मला आहे. हे चक्की नाकाचा रस्ता बघितला मी, खड्डे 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 खड्डे, बापरे एवढे खड्डे खड्डे होते की आपल्याला खड्ड्यात रस्ता का रस्त्यात, आता काय झाला की नाही तो रस्ता झाला, काय ऐतिहासिक रस्ता होता तो. आणि म्हणून असे अनेक रस्ते कॉन्क्रीटचे झाले. कल्याण पूर्वमध्ये विकासाची गंगा आली, याचा आनंद मला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकांना तुमच्या कल्याण पूर्वमध्ये पाणी आहे ना, पिण्याचं पाणी आहे का नाही आहे? कमी असेल तर आणखी द्यायचं आहे. पण तुम्हाला पुन्हा मला वाटतं कल्याण पूर्वमध्ये शिवसेनेचे सगळ्यात जास्ती नगरसेवक आहेत, सगळ्यात जास्त नगरसेवक कल्याण पूर्वेत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी येत्या पंधरा तारखेला विरोधकांना पाणी पाजण्याचं काम तुम्ही करणार आहे.